हाय, मी आहे अस्मिता आणि आजचा व्हिडिओ आहे आपला करवा चौथचा. तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर दीपावली निमित्त आपण 3 लकी विनर काढणार आहेत, जे की आम्हाला सबस्क्राईब केलेलं असायला पाहिजे आणि त्यांनी आमचे डेली ब्लॉग पाहत असतील आणि दररोज आमच्या व्हिडिओला कमेंट करत असतील. अशा लकी 3 विजेत्यांना आम्ही गिफ्ट देणार आहोत दीपावलीच्या नंतर. तर तुम्ही दररोज ब्लॉग पहा आणि छान छान कमेंट करत राहा आणि छान असं गिफ्ट मिळवा. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कशी दिसते मी, कसं आहे माझं लूक आणि करवा चौथचं लूक म्हटल्याच्यानंतर काय पाहायचं काम आहे. आणि त्यातले त्यात आज म्हणजे वेगळीच रोनक चेहऱ्यावर येते आणि सुंदर असा मेकअप केलेला आहे आराध्या ब्युटी पार्लर सेलू किरण फासाटे ताई यांनी. खूप छान मेकअप केला त्यांनी. आणि त्याच्यानंतर घरी आल्याच्यानंतर आरशात पाहायला छान वाटतं, मस्तपैकी पूजा करायची होती. आणि आज दिवसभर उपवास करवा चौथचा, तर उपवास कसा वेळ गेला ते कळलाच नाही. भरपूर जण म्हणतात मॅडम तुम्हाला भूक वगैरे लागत नाही का, तर लागत नसते. प्रेम म्हणजे एवढा प्रेम करणारा नवरा जर भेटला तर एक दिवस उपाशी राहायला काय हरकत आहे त्यांच्यासाठी. आणि मी भाग्यवान आहे की त्यांनीसुद्धा माझ्यासाठी उपवास केला आणि मी करू नका म्हणत होते तर खोटं बोलले, नाही केला म्हणे. आणि दिवसभर जेवण वगैरे केलं नाही. मग रात्री म्हणलं तुम्ही जेवण का नाही केलं, मग हसायला येतं. तर म्हणजे मी तरी म्हणजे दाखवते, बोलून दाखवते की माझं खूप प्रेम आहे असं तसं, पण साहेब न बोलता त्यांचे कर्तव्य ते खूप छान प्रकारे पार पाडतात आणि रिस्पेक्ट पण तेवढीच देतात. नाहीतर बऱ्याचशा ठिकाणी असं असतंय की बायकोचे पूर्ण काम करून नवऱ्याचे दोन गोड शब्द ऐकण्यासाठी तरसत असते. पण त्या बाबतीमध्ये मी खरंच खूप भाग्यवान आहे. माझा जोडीदार मला खूप चांगला भेटला आणि ते पण स्वतःला खूप भाग्यवान समजतात, कारण की माझ्यासारखी पत्नी त्यांना मिळाली. आणि आज करवा चौथ असल्यामुळे फोटोशूट तर करावंच लागतं असं म्हणायचं, पण लवकर आवरलं आणि त्याच्यानंतर पूजेच्या अगोदर फोटोशूट करून घेतलं. आणि मस्त पहा, काल छतावर तुम्हाला दाखवलंच होतं, मॅट वगैरे अंथरून टाकलेली होती आणि छान आपले फोटोग्राफर आतिश तिवारी सेलूचेच आहेत. खूप मस्त म्हणजे फोटोज व्हिडिओज काढतात त्यांनी. तुम्हालाही म्हणजे कधी काढायचे असतील, सेलूचे असाल किंवा बाहेरगावचे असेल, लग्नाचे वगैरे शूट पण ते खूप मस्त करतात. आणि त्याच्यानंतर पाहू शकता हातातला चुडा, त्याच्यानंतर थाली, रेड कलरची साडी. म्हणजे तुम्ही भरपूर कमेंट मला इंस्टाग्रामला आलता, मॅडम साडी कुठून घेतली वगैरे. तर साडीचा आपण ज्या पेजकडून ऑर्डर केली तर त्यांना कोलॅबरेशन केलेलं आहे साडीचं. तुम्हाला जर ही साडी पण पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना मेसेज करू शकता इंस्टाग्रामला जाऊन. आणि पाहू शकता असं छानपैकी थाली ठेवताना वगैरे त्यांनी शूट करून घेतलेलं. आणि छान म्हणजे खूप दिवस झालं मला गेल्या वर्षी पण घाईघाईमध्ये शूट करायचं राहिलं होतं. म्हणजे आपलं मोबाईलमधलं शूट तर नेहमीच असतं, पण असं प्रोफेशनल फोटोग्राफरकडनं शूट केल्याच्यानंतर भारी वाटतं आणि आपल्या मेमरीज, आपल्या आठवणी आपल्या साठून राहतात. त्यामुळे साहेब पण माझ्या म्हणजे शूट करण्यास साहेबांनी पण इच्छा जाहीर केली, का नाही म्हणे करूया ना करवा चौथचं शूट. आणि त्याच्यानंतर साहेबांनी अगोदर रेड कलरचं शर्ट घातलं होतं, पण ते रेड रेड थोडं आवडत नव्हतं, मग ते काढून टाकलं. आणि त्याच्यानंतर हे छान अशी कुर्ती घातली आणि नेव्ही ब्ल्यू कलरची, आणि मस्त छान असं कपल दिसत होतं आमचं. ते शूट करायला तसे मस्त गंध लावताना हे ते म्हणजे भारी अशी फिलिंग येत होती, जशी की सेलिब्रिटी असल्यासारखी. पण एवढे म्हणजे साहेब पण ड्युटी करून आले, माझी पण दिवसभर ड्युटी झाली, तरीही समोर एकमेकाच्या असताना चेहऱ्यावर बिलकुलही म्हणजे जो थकवा वगैरे आहे तो जाणवत नाही. कारण की दोघं एकमेकांच्या समोर असले की आमची स्माईलच असते. कारण की दिवसभर आमच्या एकमेकाचे तोंड आम्हाला पाहायला भेटत नाहीत. कारण की सकाळी जर घर सोडलं तर रात्रीच घरी यायचं काम आहे, कारण की ड्युटीच असती तशी पोलिसांची. आणि नेहमीप्रमाणे आजही साहेबांनी तुम्हाला म्हणलं तसं उपवास पकडला होता आणि खरंच खूप छान वाटत होतं मला. आणि म्हणजे गिफ्ट तर मला म्हणे तुला काय पाहिजे ते घे, कारण की याच्या अगोदर पण मी सांगितलं की साहेब म्हणजे त्यांना हे माहिती आहे की विनाकारण म्हणजे काही वस्तू अस्मिता घेत नाही. मग ते कधी पण मला गिफ्टमध्ये भरपूर जणं म्हणतात गिफ्ट काय दिलं काय दिलं करवा चौथला, तर गिफ्टमध्ये ते म्हणतात तुला काय घ्यायचं ते सांग, सोबत जाऊ आणि घेऊ.
कारण की साहेबांचं एक मत असतं, गिफ्ट असं पाहिजे की समोरच्या व्यक्तीला आवडलं पाहिजे. आणि म्हणजे कधीही ते एकटे शॉपिंगला जात नाहीत, गेलो तर दोघं जाणार, शॉपिंग करणार, येणार. तशी करवा चौथची माझी शॉपिंग अगोदरच झालती, पण तरी पण म्हणे तुला काय घ्यायचं असेल तर हे घे पैसे. मी मला नको, मला जेव्हा लागेल तेव्हा मी तुम्हाला तुमच्याकडनं गिफ्ट घेईल. आणि अशा प्रकारे आमचं करवा चौथ खूप मस्त छान सेलिब्रेशन झालं. आणि म्हणजे फोटो सेशनचं चालू आहे बरं हे. करवा चौथची पूजा तर राहिलीच, पण त्या अगोदर तुम्हाला एक विषय सांगते की
थोडंसं लीन व्हा मॅडम तुम्ही असं त्यांच्या बॉडीवरती असं. तुम्ही स्ट्रेट थांबा सर, शोल्डर मागे घ्या, तुमची चेस्ट अप करा थोडंसं. मॅडमकडे बघा, खाली प्लेटकडे, प्लेटकडे सर. मॅडम थोडीशी चिनअप तुमची, प्लेटकडेच बघायचं आहे, चिनअप. ओके, परत ती चाळणी धरा त्यांच्या फेस समोर फोटोसाठी. हर्ष, लाईट व्यवस्थित मॅडमच्या फेसवरती. दीदी एक सेकंड, झालं लास्ट. ओके, ते ठेवून द्या प्लेट. टर्न करा इकडे असं.
इकडं?
इकडे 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 असं
सर तेवढं धरू नका असं, म्हणजे एक एक धरा तुम्ही असं, फक्त ॲक्शन करा. ही उचलू नका मेरी इकडे.
असंच पकडू का नुसतं?
मॅडमच्या फेसवर येऊ दे थोडं. सर, आय कॉन्टॅक्ट करा की.
इकडे बघा.
मॅडम तसा हात नको. तुम्ही पण असं साडीला हात लावा थोडासा, सेट जसं करतात ना त्या टाईपमध्ये. सरांकडे बघा. हो, स्ट्रेट थांबा असं स्ट्रेट. बेंड व्हा थोडंसं.
कुणीकडे?
हा, राईट आता ठीक.
स्माइल.
दीदी, पलीकडे जा, असं पलीकडे जा ना. हा, राईट.
थांब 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 थांब.
येते येते, हळूच येते, हळूच.
तू थांब थांब जरा तू.
शूट चांगल्या प्रकारे झालं. त्याच्यानंतर वरती जाऊन मी चंद्र पाहायला भिंतीवर, त्याच्यानंतर साहेबांनी खाली हळूच उतर म्हणे. आणि मग काय, आपली करवा चौथची पूजा आहे तर ती सुरू झालेली आहे. चंद्रमाला पाणी जल द्यायचं, त्याच्यानंतर चंद्राला अगोदर चाळणीतून दिवा वगैरे ठेवून पाहायचं, त्याच्यानंतर साहेबांना पाहायचं आणि आपलं व्रत साहेबांच्या हाताने सोडायचं. अशी ही पूजाची विधी असते. आणि बरेच जण म्हणे आपल्यामध्ये करतात का, तसं काही नाही. कोणतीही पूजा असो किंवा कोणताही उपवास असो, जो मनोभावे करत असाल तर तो करायला काही हरकत नाही असं मला वाटतं.
तर असो, ज्याची ज्याची श्रद्धा. आणि बाकी बऱ्याचशा तुम्ही कमेंट करतायत सध्या की तर या कमेंटचं बक्षीस तुम्हाला दीपावली झाल्याच्या नंतर मिळेल. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही आमच्या पोलीस जोडीकडून गिफ्ट भेटायची संधी आहे. त्यानंतर साहेबांचं मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि खरंच खूप प्रेम करतात साहेब माझ्या. ते मला करवा चौथच्या उपवासाच्या दिवशी जरा जास्तच समजतं, कारण की जास्तच काळजी घेतात. एरवी घेतात पण एरवी तेवढी दिसत नाही, पण कारण की त्यांना दिसतं की दिवसभर पाणी न पिता ही मुलगी माझ्यासाठी राहू शकते, तर ही म्हणजे माझ्यासाठी परफेक्टमध्ये तू लाईफ पार्टनर आहेस. त्याच्यानंतर पूर्ण आपलं झाल्याच्या नंतर कार्यक्रम वगैरे थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि छान छान कमेंट करा आणि दीपावलीच्या नंतर तुम्ही पण आमच्या पोलीस जोडीकडून गिफ्ट मिळवू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर तुम्ही कुठून व्हिडिओ पाहतात हे पण कमेंटमध्ये सांगा. Bye bye.